जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहेत ते आज आपण सविस्तर असं पुणे महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की पुणे महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही एकशे बासष्ट आहे. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिकेनंतर ही दुसरी महानगरपालिका आहे. पण मित्रांनो, या पुणे महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, वेळ न लावता आपण पुणे महानगरपालिकेच्या सर्वेला लगेचच सुरुवात करूया. पण मित्रांनो, याच्या अगोदर आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. म्हणजेच मित्रांनो, दोन हजार सतरा साली पुणे महानगरपालिकेवर नेमका कोणत्या पक्षाचा महापौर होता आणि कोणत्या पक्षाचा उपमहापौर होता हे सुद्धा आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाची दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीनंतर सत्ता होती. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर गेल्या वेळेस भारतीय जनता पक्षाची सत्ता होती. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये सत्त्याण्णव जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, एकशे बासष्ट जागापैकी सत्त्याण्णव नगरसेवक हे पुणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचे आले होते. त्यामुळे मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता होती. पण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो दोन आता येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आज आपण या स सर्वेच्या माध्यमातून सविस्तर असं पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण भाजपनंतर दुसरा कोणता पक्ष होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षानंतर दोन नंबरचा पक्ष जो होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकोणचाळीस जागा मिळाल्या होत्या. पण पण मित्रांनो, त्यावेळेस शरद पवार आणि अजित पवार एकत्र होते. पण मित्रांनो, आता या निवडणुकीमध्ये अजित पवार हे भारतीय जनता पक्षासोबत आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, भारतीय जनता पक्षासोबत आल्यामुळे याचा तोटा काय शरद पवार यांच्या पक्षाला होणार आहे का? म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यामुळे याचा परिणाम हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष जो होता तो म्हणजे शिवसेना. म्हणजेच मित्रांनो, त्यावेळेस एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र होते. त्यामुळे मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र असताना त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दहा जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळेस एकनाथ शिंदे भाजपसोबत गेल्यामुळे शिवसेना या पक्षाला सुद्धा पुणे महानगरपालिकेमध्ये फटका बसणार असेल का ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण चार नंबरचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, चार नंबरचा पक्ष जो आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. मित्रांनो, एकेकाळी काँग्रेस या पक्षाचे सुद्धा आपल्या राज्यावर आणि आपल्या देशावर सुद्धा एक हाती साठ वर्ष सत्ता होते.
पण मित्रांनो, आताच्या काळामध्ये म्हणजेच मित्रांनो गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून काँग्रेस या पक्षाला आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा त्यांना गळती लागायला सुरुवात झाली आहे. म्हणजेच मित्रांनो, कोणत्याही निवडणुकीमध्ये त्यांना अपयशच यायला सुरुवात झाली आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजे म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला अकरा जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये या जागामध्ये काही वाढणार आहेत का, काही तितक्याच जागा या त्यांच्या निवडून येणार आहेत, ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला प-, सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे तो आता आपण लगेचच जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला तीन ते पाच जागेच्या आसपास जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला दोन हजार सतरा साली पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळेस त्यांच्या एक दोन जागा या वाढणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला सात ते आठ जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सुद्धा यावेळी सुद्धा पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपयश यायला अपयश आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना तीन ते पाच जागेच्या आसपास जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर आता कोणता पक्ष आहे तो आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या वेळेस म्हणजेच मित्रांनो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र असताना त्यांना दहा जागा या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळेस दोघे वेगळे झाले असताना त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाच ते सात जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला पाच ते सात जागा म्हणजे चांगल्या प्रकारच्या जागा या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचं पुणे महानगरपालिकेमध्ये इतकं वर्चस्व नसताना सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारच्या जागा या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे उद्धव ठाकरे यांची शिवसेना. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सात जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या वेळेस एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र असताना त्यांना दहा ते दहा जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळेस वेगळे झाले असले तरीसुद्धा त्यांना दोन्ही शिवसेनेला बऱ्यापैकी यश हे मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या वेळेस दहा जागा या मिळाल्या होत्या, पण मित्रांनो यावेळेस दोन्ही पक्षांना पाच ते सात जागा पाच ते सात जागेच्या आसपास या जागा मिळाल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गटाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेल्या वेळेस राष्ट्रवादी या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, त्यावेळेस अजित पवार आणि शरद पवार एकत्र होते. पण मित्रांनो, यावेळेस अजित पवार हे शरद पवार यांची साथ सोडल्यामुळे म्हणजेच मित्रांनो शरद पवार यांच्यापासून बाहेर पडून ते भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे याचा काही परिणाम शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दहा ते बारा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला अजित पवार हे सोडून गेल्यामुळे शरद पवार यांच्या पक्षाला थोडाफार फरक पडणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला दहा ते बारा जागा पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. पण मित्रांनो, यावेळेस अजित पवार हे शरद पवार यांच्यासोबत नाही आहेत, ते यावेळेस भारतीय जनता सोबत पक्षासोबत आहेत. त्यामुळे मित्रांनो, त्यांना भारतीय जनता पक्षासोबत असल्याचा काही फायदा होणार आहे का ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अठरा ते वीस जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या वेळेस म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं, पुणे महानगरपालिकेमध्ये मिळालं होतं. पण मित्रांनो, त्यावेळेस भारतीय जनता पक्षाची पुणे महानगरपालिकेवर एक हाती सत्ता होती आणि मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे सत्त्याण्णव नगरसेवक हे पुणे महानगरपालिकेवर निवडून आले होते. त्यामुळेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाने एक हाती सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर मिळवली होती. पण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या पुणे महानगरपालिकेमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आज आपण सर्वेच्या माध्यमातून बघितलंच आहे. पण मित्रांनो, आता आपण सर्वात महत्त्वाचा पक्ष आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून ज्या पक्षाकडे पाहिलं जातं त्या पक्षाचा आता आपण नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या वेळेपेक्षा यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या काही जागा वाढणार आहेत की तितक्याच जागा या त्यांना निवडून येणार आहेत ते सुद्धा आता या आपण या सर्वेच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पंच्याण्णव ते एकशे पाच जागेच्या आसपास जागा या पुणे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, परत एकदा भारतीय जनता पक्ष पुणे महानगरपालिकेवर सत्ता मिळवणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला जितक्या जागा गेल्या वेळेस म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या तितक्याच जागा या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाची पुणे महानगरपालिकेवर परत एकदा सत्ता येईल का, ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, खरंच शरद पवार यांच्या पक्षाला आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला इतक्या जागा कमी मिळतील का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला खरंच इतक्या जागा मिळून त्यांचाच भारतीय जनता पक्षाचाच महापौर हा पुणे महानगरपालिकेवर होईल का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.